आपल्या कुटुंबात बी काही भाऊ भाऊ असे असतात. आता तुम्हाला एक गंमत सांगते. जोपर्यंत दुसऱ्या भावांचं लग्न होत नाही, पहिली जी आलेली भाऊजाई असती ना, त्या भाऊजाईवर एवढे सगळे धाक लावतात, धाक लावतात. वहिनीनं असं नाही करायचं, वहिनीनं तसं नाही करायचं, वहिनीनं असं नाही वागायचं, वहिनीनं ह्याला नाही बोलायचं, वहिनीनं त्याला नाही बोलायचं, वहिनीनं दाबातच राहायचं. वहिनी साधं एखाद्या बरोबर गोड बोलायला दिसली की लगेचच ही तिच्या नवऱ्याला भडकवणार. अरे बाबा, काय तुझी बायको, त्या माणसाला बघ कसलं गोड बोलती, तुला दिसत नाही का रे डोळ्याला? काय तू बायकोचा बैल झालास बघ, तू वाया गेलास बघ, ही स्वतः भाऊ बोलणार झाली. आणि मग जेव्हा ह्यांचे लग्न होतात ना, मग ह्यांच्या बायका दुसऱ्यासोबत फिरायला जरी गेल्या, फिरायला जरी, तरी ते झाकून ठेवतात. आणि एखाद्यानं जर बघितलं असेल की ह्यांची बायको दुसऱ्यासोबत फिरायला गेली, त्यावेळेला ही काय म्हणतील त्यांना माहिती आहे का? हे कुणाला सांगू नको बरं का, आपल्या दोघातच राहू दे, आमच्या घरच्या इज्जतीचा प्रश्न आहे. का रे बाबांनो, म्हणजे तुमच्या भावाच्या बायकोच्या इज्जतीचा प्रश्न ही तुमच्या कुटुंबातली इज्जत नव्हती का? जेव्हा तुमच्या बायकोवर आलं तेव्हा मात्र इज्जत दिसायली का तुम्हाला? या काईच्या पोटचेच लेकरं असतात ना तुम्ही. तुमच्या भावाची भाऊजाईची इज्जत गेलेली तुम्हाला चालती, जेव्हा तुमच्या पस्तोर येतं तेव्हा मात्र तुम्ही झाकापाकी करायला चालू करताय. जे नियम तुम्ही तुमच्या थोरल्या भाऊजाईला भावाला ठेवताय ना, तेच नियम तुमच्या बायकोला बी ठेवा, म्हणजे कळेल की तुम्ही तुमची बायको किती बंधनात ठेवताय.